जय शिवराय. आपल्या सर्वांना माहिती आहे, काही दिवसापूर्वी इंदोरीकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा झाला, त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्यानंतर काल इंदोरीकर महाराजांची कीर्तनातली एक क्लिप व्हायरल झाली आणि त्या क्लिपमधनं या ठिकाणी ते असं म्हणतायत की जे ट्रोल करणारी लोकं आहेत तर त्यांना मी या ठिकाणी कंटाळलो आहे. अक्षरशः ती लोकं माझ्या मुलींच्या कपड्यांवरती कमेंट्स करतायत, ट्रोल करतायत त्या गोष्टीवरनं, आणि त्यामुळं यापुढं मी कीर्तनाची जी कीर्तनाच्या माध्यमातून जे समाज प्रबोधनाचं काम आहे ते या ठिकाणी मी थांबवणार थांबवणार आहे, कीर्तन करणं मी बंद करणार आहे, या पद्धतीची भूमिका इंदोरीकर महाराजांनी या ठिकाणी स्पष्ट केली आहे. तर म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मला बोला, त्यांनी त्या कीर्तनातनं सांगितलं की मला काय ह्या भाषेत बोलले त्यांनी की काय घोडे लावायचे तर मला लावा, परंतु माझ्या मुलींवरती माझ्या घरच्यांवरती या ठिकाणी तुम्ही कमेंट्स करू नका. ही भूमिका इंदोरीकर महाराजांची आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तर सगळ्यात प्रथम मला काय वाटतंय याबद्दल मी या ठिकाणी सांगू इच्छितो. इंदोरीकर महाराज यांनी मागच्या तीसपेक्षा जास्त अधिक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये समाज प्रबोधनाचं या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आजसुद्धा या महाराष्ट्रामध्ये जर हजारो लोक जमा करण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ते आहेत इंदोरीकर महाराज यांच्यामध्ये आहेत. जरी त्यांची वाणी कठीण असली, जरी त्यांचे शब्द या ठिकाणी कठीण असले, मनाला लागणारे असले, तरी मात्र त्याच्यामध्ये सत्यता दडलेली असते. कुठेतरी एक आत्मा, मनातनं एक आत्मीयता असते, मनातनं एक कुठेतरी चांगला भाव असतो की मी जे सांगतोय ते माझ्या सांगण्यातनं या ठिकाणी जर कोणाच्या विचारामध्ये परिवर्तन होत असेल तर त्या माझ्या बोलण्यामुळं कोणाला राग आला तरी चालेल, परंतु त्याच्या विचारामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, त्याच्या परिस्थितीमध्ये सुधारणा झाली पाहिजे. ही तळमळ कित्येक वर्षापासून ही तळमळ घेऊन या ठिकाणी महाराज समाज प्रबोधन करण्याचं काम कीर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी करतायत. पण असं असताना जर एखाद्या वेळेस चुकून, आता कसं आहे माहिती आहे का, महाराज शेवटी त्यांना काही लोक नाही जरी बोलवलं तरी त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याला येतील एवढी लोकं त्यांच्याकडे आहेत, तेवढं वर्ग त्यांच्यावरती प्रेम करतो, तेवढे संप्रदायातले असतील, संप्रदायाच्या बाहेरची लोकंसुद्धा त्यांच्यावरती या ठिकाणी प्रेम करतात. बरं, असं असताना त्यांनी जो खर्च केला आहे, तर लॉन्स होता मोठा आणि बरं त्यांनी खर्च केला म्हणतायत तर त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये पैसे सुद्धा दिलेले आहेत. असं नाही की त्यांनी समजा फक्त, अहो सांगायची गोष्ट की त्यांच्याकडे एवढा पैसा आहे की त्यांनी ग्रँड याच्यापेक्षा मोठ्या परदेशामध्ये जाऊन या ठिकाणी त्यांनी साखरपुडा करू शकले असते. एवढी मोठ्या एवढा मोठा पैसा त्यांच्याकडे आहे, परंतु त्यांनी तसं नाही केलंय. बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपलं साधं लग्न जरी असलं तर आपण आपल्या लग्नामध्ये गावातल्या तंटामुक्तीच्या अध्यक्षापासून ते भले माजी आमदार, खासदार, मंत्री यांच्या सगळ्यांची नावं घेत असतो, त्यांचा सत्कार करत असतो. महाराजांनी तसं काहीच केलेलं नाहीये. महाराजांच्या त्या साखरपुड्याच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा माजी मंत्री होते, आमदार होते, खासदार होते, माजी आमदार होते, रनिंग आमदार होते, सगळे मोठमोठ्या हाय लेवलची लोकं तिथं होती, पण त्या महाराजांनी त्यांना या येऊन काय त्यांचं नाव घेऊन त्या ठिकाणी त्यांचा सत्कार केलेला नाही. त्यांनी सांगितलंय सगळे तुम्ही माझ्यासाठी सारखे आहात. ही भूमिका त्यांनी जपण्याचा प्रयत्न केला आहे. राहिला प्रश्न त्यांच्या मुलीच्या कपड्यांच्या बाबतीमध्ये, तर महाराजांनी स्पष्टपणे सांगितले की ते कपडे तिच्या नवऱ्या म्हणजे जे वराकडची जी मंडळी होती, नवरदेवाकडची मंडळी, त्यांनी ती घेतलेली कपडे आहेत. बरं, मी सुद्धा तो शूट पाहिले, ते व्हिडिओज पाहिले, मला त्याच्यात असं वाटत नाही की ते कपडे त्या नवरीचे जे कपडे तिला नाव ठेवावा असे त्या ठिकाणी कपडे आहेत, तसं बिलकुल काहीच नाही आहे. बरं, तरीसुद्धा महाराजांचं चुकलं नाहीच, पण आयुष्यात कधीतरी एखादा ते चुकले नाही तरीसुद्धा जर ते चुकले असतील तर आपण सुद्धा मोठ्या मनाने या ठिकाणी ते त्यांना माफ करायला पाहिजे, ना की घरी बसल्याच्या टुचण्या मारायला पाहिजेत. आणि कमेंट करणारे कोण आहेत जे बापाच्या जीवावरती या ठिकाणी मोबाईलचा वापर करतायत ती लोकं आहेत ते कमेंट करणारी. आणि काही लोकांना तर फक्त संधीच पाहिजे होते की महाराज कधी चुकतायत आणि त्यांच्यावरती आम्ही कटी तुट कधी तुटून पडतोय. हीच भूमिका या ठिकाणी काही लोकांची या ठिकाणी होती. असो, महाराजांना एवढंच सांगायचे, महाराज आम्ही सर्व तरुण बांधव या महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता तुमच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभी आहे. तुम्ही आपलं कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं जे कार्य आहे ते अविरतपणे या ठिकाणी चालू ठेवावं. आम्ही सर्वजण या ठिकाणी तुमच्या पाठीमागे आहोत. चार ट्रोल करणारे कोण आहेत या चार दोन टक्के लोकांकडे सोडून सोडून द्या, किंवा आपल्या तृप्तीताई देसाई असतील त्या तर तुमच्या काय त्यांचं तुमचा काय दुश्मन दावा आहे मला माहिती नाही, परंतु तुमचं काही चुकलं किंवा काही झालं की पहिले या ठिकाणी तुमच्या विरोधात बोलण्याचं काम या ठिकाणी तृप्तीताई करत असतात. त्यांना तसं मीडियावरती राहण्यासाठी त्यांची ते खूप आग्रही असतात. असो, त्यांनाही सोडून द्या. आम्ही सर्वसामान्य जनता तुमच्या पाठीमागं आहोत आणि आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व गोरगरीब जनतेकडनं तुम्हाला विनंती की प्लीज आपण आपल्या समाज प्रबोधनाचं कार्य या ठिकाणी चालू ठेवावं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.